नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे HomemadehappinessByAparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. आणि बघा आता वाजलेले आहेत सकाळचे नऊ. मुलांना मी टिफिनमध्ये ना आप्पे करून दिले होते, आप्पे आणि चटणी. तर मुलांना मी पाठवलेलं आहे आणि मी मिस्टरांसाठी ना आता आप्पे बनवतीये. तर आपल्याला जर आठवत असेल किंवा आपण जर माझा संडेचा व्लॉग पाहिला असेल तर मी डोशाचं बॅटर बनवलेलं होतं, तेच सेम डोशाचं बॅटर वापरून मी आप्पे बनवतीये आणि सोबतच खोबऱ्याची चटणी बी बनवलेली आहे. याची रेसिपी मी बऱ्याच वेळेस शेअर केलेली आहे खोबऱ्याच्या चटणीची, त्यामुळे मी केली नाही. आणि फक्त या बॅटरमध्ये ना मी कांदे वगैरे कट करून घातलेले आहेत आणि एकदम टेस्टी असे हे आप्पे बनतात. म्हणजे मंद आचेवरती आपल्याला कुक करायचे असतात आणि झाकण ठेवून आपल्याला याला कुक करायचे, त्यामुळे ना एकदम मस्त बनतात. थोडंसं खाली तेल टाकलं ना म्हणजे आप्पे पात्राला आप्पे चिटकत नाहीत. आणि मी दोन म्हणजे दोन घाणे बनवून घेतलेले होते आणि मिस्टरांना एकट्यांनाच मी देणार आहे, माझा उपवास आहे. आणि मी दोघांसाठीही ना आता कॉफी बनवणार आहे, मी आपल्याशी शेअर करीनच आता. आपण बघू शकता कलर एकदम छान आलेला आहे आणि त्याच सेम बॅटरनी ना एकदम छान बनतात आप्पे, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसराही घाणा माझा रेडी झालेला आहे आणि मी मिस्टरांसाठी ताट वाढून ठेवलेलं आहे. ते ऑफिसला जाण्यासाठी तयार होतात ना तोपर्यंत मी भांडे वगैरे लावून घेणार आहे. म्हणजे माझे मी रोजचे भांडे ना वरच्यावरती लावत असते आणि उरलेले असे मी शेवटी लावते आणि जे काही मला स्वयंपाकाला वगैरे भांडे लागतात ना ते मी वरतीच काढून ठेवते. म्हणजे लावणं आणि परत घेणं असं नको म्हणून बास्केटमधून मी डायरेक्ट तिथं किचनच्या ओट्यावरती ठेवलेले आहेत, आपण बघू शकता. मिस्टरांना मी नाश्ता दिलेला आहे आणि आता मी ना कॉफी बनवतेय. तर आज मला ब्लेंडर कॉफी पिण्याची इच्छा झाली, तर मी आज ना एकदम फ्रॉथवाली अशी ब्लेंडर कॉफी बनवणार आहे. मी दूध गॅसवरती ठेवलेलं आहे आणि मी तुरीची डाळ ना भिजत घातलेली होती आमटीसाठी.
तर तीच आता मी दूध गरम होईपर्यंत ना मी कुकर डाळीचा लावून घेणार आहे. म्हणजे काय होतं ना, कुकर झाला म्हणजे डाळ बनवायला थोडंसं लवकर होतं, म्हणजे गॅस थंड होणं, कुकर वगैरे हे प्रोसिजर लांब असते त्यामुळे. आणि मला सायमल्टेनियसली ना मल्टीटास्किंग करायची सवयच आहे. तर मी थोडंसं एक दोन ते तीन थेंब यामध्ये पाणी टाकणार आहे. कॉफी घेतलेली आहे मी कपामध्ये आणि ना कॉफी ब्लेंडरनी याला मस्त मी ब्लेंड करून घेणार आहे. एकदम कॅफेचिनोमध्ये किंवा कॅफेमध्ये ज्याप्रमाणे कॉफी बनवतात ना तशी याची टेस्ट होते. आपण एकदा नक्की ट्राय करा, खूपच छान लागते ही कॉफी. जास्ती बनवत नाही मी ब्लेंडर कॉफी, केव्हा केव्हाच बनवते. आता उष्णताही बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि अधनंमधनं पाऊस पडतोय, तर अशी एकदम फेसाची आणि वाफाळलेली कॉफी पिण्याला ना पिण्याची ना मस्त मजा येते. आपणही नक्की ट्राय करा. तर मी कॉफी पिलेली आहे आणि मिस्टर जाण्याच्या अगोदर म्हणजे सडा रांगोळी वगैरे व्हायला पाहिजे म्हणून मी ना आलेली आहे आता बाहेर रांगोळी काढायला. तर पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे आणि मी मॉपनी ना पुसून घेऊन आता रांगोळी काढणार आहे. म्हणजे ते जाण्याच्या अगोदर ना मला रांगोळी काढणं म्हणजे बरं वाटतं. मी मागेही आपल्याला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर आता मी रांगोळी काढल्यानंतर ना स्वयंपाक करणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता साडेनऊ पावणे दहाचं टायमिंग आहे हे आणि बऱ्यापैकी माझी सगळी कामे झालेली आहेत आणि पूजा तर मिस्टर करतात, त्यामुळे मला पूजेचं काम नसतं, पण माझंही आज देवाचं काही नव्हतं, त्यामुळे ना मी आज आता लगेच स्वयंपाक करायला घेणार आहे. आणि आज बघा पांढरी रांगोळी बाहेरची संपली होती, तर मी गुलाबी कलरनी रांगोळी काढलेली आहे. तर बघा मी आता बनवतीये भरीत. तर भरीत मी हे ना लाल टोमॅटो पण टाकणार आहे. तर मिरच्या आणि लसण मी थोडंसं तेलामध्ये एक पाच मिनिट वाफून घेतलेलं होतं. मिरच्या वाफायला वेळ लागतो आणि त्यानंतर मी यामध्ये ना दोन तीन टमाटे चिरून टाकलेले आहेत, दोन तीन छोटेसे वांगे होते आणि भेंडी चिरलेली होती, म्हणलं वाया जाईल म्हणून मी त्यामध्येच ॲड केलेली आहे. आणि पण इतकं मस्त झालं होतं ना, ट्रस्ट मी, भरीत इतकं टेस्टी झालं होतं. आपणही नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं, सगळं मिक्स केलेलं ना मस्त झालं होतं.
तर आता मी ना पोळ्या आणि भाकरी बनवून घेतलेल्या आहेत, आत्ताच आपण पाहिलं. आणि मी आमटीलाही फोडणी दिलेली आहे. तर माझी सवय आहे की मी एकाच कढईमध्ये सगळं करत असते, जास्ती भांडे करत नाही. तर त्याच कढईला ना थोडंसं मी धुवून घेतलेलं आहे आणि बीटरूटची भाजी मी यामध्ये करणार आहे. तर तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि लसण मी टाकलेलं आहे आणि बीटरूट ना मी स्टीमरमध्ये कट करून स्टीम करून घेतलेला आहे. त्यामुळे ना लवकर शिजतं बीटरूट आणि वाफेवरती शिजतं, पाण्यामध्ये उकडून घेण्याची गरज नाही. आपल्याला जर हवं असेल तर आपण कुकरमध्ये एक शिट्टी पण करू शकता आणि अगोदरच वाफलेला असल्यामुळं ना वाफेवरती लवकर होते ही बीटरूटची भाजी. तर फोडणी टाकून मी आता <clears throat> ब्लेंडरमध्ये ना भरीत बनवणार आहे. काय होतं, मिक्सरमध्ये वाटल्यानंतर ना पूर्ण पिचका होऊन जातो, भरीत पूर्ण असं बारीक वाटल्या जातं. तर ते न होऊ देण्यासाठी मी ना यामध्ये वाटते. तर मिरच्या लवकर बारीक होत नाहीत म्हणून मी आधी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये मीठ आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे आणि मिरच्या ना मी थोड्याशा ब्लेंड करून घेणार आहे आणि त्यानंतर मी उरलेले जिन्नस टाकून ब्लेंड करून घेणार आहे सगळं. आणि मी ना आमटीमध्ये चिंच घातलेली होती, तर तो चिंचेचा कोळ थोडासा उरला होता, तर तो पण मी या भरीतमध्ये टाकलेला आहे, कारण की टोमॅटो तेवढे आंबट नव्हते आणि थोडीशी आंबूस चव आली ना छान लागते. तर बघा मी मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत आणि उरलेले जिन्नस आणि सोबतच थोडासा पावडर असलेला गूळ मी टाकलेला आहे. तर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये क्विक मी हे असं वाटून घेणार आहे. तर एकदम असं जाडसर भरीत आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला जर हवं असेल तर आपण यावरती फोडणीसुद्धा टाकू शकता. आणि भाजी पण वाफलेली होती, तर मी भाजीमध्ये लाल मिरची पावडर, मीठ, हळद आणि काळा मसाला आणि शेंगाची पावडर टाकलेली आहे. कोथिंबीर संपली होती म्हणून मी टाकली नाही. आणि एकदम टेस्टी अशी भाजी ही बनते, आपण नक्की ट्राय करा. ही बीटरूटची साधी सिंपल भाजी आहे. तर आपण बघू शकता भाकरी आणि पोळ्या आणि भाताचा कुकरही मी ठेवलेला होता, भाजी झालेली होती आणि भरीत असं तयार आहे. Thank you for watching. Bye.